आज आपण सैंधव मिठाची जन्मकहाणी पाहणार आहोत व याचे काय फायदे आहेत ते पाहणार आहोत. हिमालयन मीठ सैंधव हे मिठाच्या खाणींमधून मिळवले जाते. हे मीठ ज्या प्रकारे पृथ्वीवर निर्माण झाले ती अतिशय रोचक भौगोलिक घटना आहे. पाचशे दशलक्ष वर्षांपूर्वी समुद्र आटल्यानं प्रचंड मिठागरं तयार झाली. पृथ्वीवर जी प्रचंड उलथापालथ त्या काळात झाली त्यात या मिठागरांच्या आजूबाजूचे मोठाले दगड त्यावर येऊन मिठागरं त्या पर्वताखाली दाबली गेली. त्यातूनच आजच्या मिठाच्या खाणी तयार झाल्या. या खाणींचा शोध पाकिस्तानातील एका प्रांतात अलेक्झांडरच्या सैनिकांना लागला. या सैनिकांना काही घोडे मिठाचा अंश असलेले दगड चाटत असताना दिसले. त्यावरून तिथल्या मिठाच्या खाणींचा अंदाज आला. अकबराच्या काळात त्यानं मिठाचं प्रमाणीकरण केलं. खेवरा त्याचं नाव. त्यानंतर मिठाची खरेदी विक्रीही सुरू झाली. नंतरच्या काळात ब्रिटिशांनी देखील खाणींमधून मीठ बाहेर काढायच्या पद्धती विकसित केल्या. अठराशे सत्तावीस साली रूम आणि पिलर या पद्धतीनं मिठाचं उत्पादन आणि काढणी सुरू केली. अकबर आणि ब्रिटिशांच्या काळात मीठ काढण्याची जी कौशल्य रुजली त्यानुसार आजही मीठ काढलं जातं. आता उत्तर पाकिस्तानात असलेल्या झेलम ते सिंधू नदीच्या एकशे शहाऐंशी मैल परिसरात या मिठाच्या खाणी सापडतात. हिमालयाच्या या रांगात या भागात सहा मुख्य खाणी आहेत. त्यातलं मीठ हे अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण, वेगळं आणि शुद्ध असतं. मीठ काढण्याच्या या अनेकविध पारंपरिक ज्ञानावर आधारित पद्धतीनं मिठाची शुद्धता अबाधित राहिली. आजही त्याच प्रकारे या खाणींचं उत्खनन होऊन सैंधव मीठ मिळवलं जातं. या संपूर्ण हिमालयन भागात प्रचंड मोठ्या प्रमाणात मिठाचे साठे आहेत. या मिठामध्ये झिंक, लोह, मँगनीज, मॅग्नेशियम, पोटॅशियम ही खनिजं असल्यामुळे हे आरोग्याला अतिशय हितकारक मानलं जातं. अर्थात या मिठात आयोडीनचं प्रमाण कमी आहे, मात्र त्यात अनेकविध खनिजं भरपूर प्रमाणात सापडतात. जेवणात मिठाचा वापर अधिक करणे शरीरासाठी नुकसानदायक असते. अनेक आजारांचे कारण ठरू शकते. मात्र आयुर्वेदात सैंधव मिठाचे अनेक फायदे सांगितलेत. सैंधव मिठातील मिनरल्स शरीरासाठी फायदेशीर असतात. सर्व प्रकारच्या मिठांमुळे शरीराचा पीएच संतुलित राहणे, गॅस व जळजळ कमी करणे, पचनाला चालना देणे हे फायदे होतात. पण हिमालय मिठामुळे अन्नाला अधिक चांगली चव येते. याचे कारण असे की फक्त याच मिठात एकशे अठरा मिनरल्सपैकी चौऱ्याऐंशी ते ब्याण्णव मिनरल्सचे घटक आढळतात. तसेच ते शंभर टक्के नैसर्गिक असते. ते अनरिफाईंड असल्यामुळे त्यात प्रदूषित व सोडियम घटक कमी असतात. हे मीठ मेडिकल थेरपीसाठी देखील वापरण्यात येते. यात जवळपास सर्वच प्रकारची मायक्रोन्यूट्रिएंट्स आहेत. बाजारातून हीच जर विकत आणायची ठरवली तर हजारो रुपये लागतील. या मिठाला पहाय मीठ असेही म्हटले जाते. या मिठामुळे असलेल्या इतर तत्वांमुळे या मिठाचा रंग शुभ्र दिसत नाही. पूर्वीच्या तुलनेत आता लोकांमध्ये स्वतःच्या आरोग्याविषयी जागरूकता निर्माण झाली आहे. त्यामुळे व्यायामासोबतच आहाराकडेही जरा बारकाईनं पाहिलं जात आहे. स्वयंपाकात मीठ हे लागतंच, पण मिठाच्या कमी जास्त प्रमाणाचा आरोग्यावर चांगला वाईट परिणाम होतो. म्हणूनच आता मीठ घेतानाही लोक जास्तच जागरूक झाले आहेत. आणि म्हणूनच मिठामध्ये अनेक प्रकार असले तरी आरोग्याचा विचार आला की सैंधव मिठाला प्राधान्य दिलं जातं. या मिठाच्या अन्न पदार्थांमधील वापरामुळे शरीरातील रक्तदाब स्थिर ठेवून शरीरातील इलेक्ट्रोलाइट्सचं संतुलन साधलं जातं.
यात पोटॅशियमची मात्रा जास्त असते, तर सोडियमची मात्रा त्या मानानं कमी असते. म्हणूनच सैंधव मीठ दोषशामक मीठ असल्याचं मानलं जातं. पण दिवसाला सहा ग्रॅमपेक्षा जास्त मात्रेत हे मीठ खाऊ नये. कोणत्याही मिठाचा जास्त प्रमाणात वापर झाल्यास ते शरीराला अपायकारक ठरतं. उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांनी हे मीठ वापरताना अतिशय काळजीपूर्वक वापरावं. सैंधव मीठ हे मात्रेनुसारच वापरतो आहोत ना याकडे लक्ष ठेवावं. फायदे. एक. सैंधव मिठामुळे हाय ब्लड प्रेशर कंट्रोल करण्यास मदत होते. तसेच वाईट कोलेस्ट्रॉल कमी होण्यासही मदत होते. दोन. तणाव कमी करण्यासाठी सैंधव मिठाचे सेवन फायदेशीर ठरते. सैंधव मीठ सेरोटोनिन आणि मेलाटोनिन हार्मोन्सचे बॅलन्स राखण्याचे काम करते. यामुळे तणाव कमी होण्यास मदत होते, शांतपणे झोप येते. तीन. पित्त झाल्यावर आलं, लिंबू आणि सैंधव मिठाचे चाटण थोडं थोडं खाल्यास पित्तमुळे आणि इतर कारणांमुळे होणारी उलटी थांबते. चार. अंगदुखी कमी करण्यासही सैंधव मिठाचा वापर होतो. पाच. सायनसचा त्रास असलेल्यांनी सैंधव मिठाचे सेवन करणे गरजेचे असते. मूतखड्याचा त्रास असल्यास सैंधव मीठ आणि लिंबू पाण्यात मिक्स करून प्यायल्यास काही दिवसांत फरक पडतो. सहा. अस्थमा, डायबेटीज आणि आर्थरायटिसच्या रुग्णांनी नियमितपणे सैंधव मिठाचे सेवन करावे. सात. कॅल्शियम आणि पोटॅशियमचे प्रमाण अधिक असते, त्यामुळे याच्या सेवनाने स्नायू मजबूत होतात आणि सांधेदुखीचा त्रास कमी होतो. आठ. आयर्नचे प्रमाण जास्त असते, जे आरोग्यास उपयुक्त असते. नऊ. सैंधव मीठ त्वचेसाठी अतिशय फायद्याचं आहे. मृत त्वचा या मिठानं निघून जाते. त्वचा पेशी मजबूत होऊन त्वचा तजेलदार देखील दिसते. दहा. काही आजारपणामुळे, विकारांमुळे नखांच्या खाली जे पिवळसर डाग पडलेले असतात ते काढण्यासाठी देखील सैंधव मिठाचा उपयोग होतो. अकरा. केसांसाठी कंडिशनर म्हणून सैंधव मिठाचा वापर शॅम्पू सोबत करता येतो. केस गळती, केसांचं तुटणं कमी होतं. बारा. सैंधव मिठाच्या पाण्यानं गुळण्या केल्यानं टॉन्सिल्सवर आराम पडतो. तेरा. श्वसनाचे विकार, पोटाचे विकार, सर्दी, डोकेदुखी, खोकला वगैरे लहान मोठ्या शारीरिक समस्यांवर सैंधव मीठ अतिशय गुणकारी आहे. चौदा. हे मीठ रेचक म्हणून पोटाच्या आरोग्यासाठी आणि त्याच्या पाण्याची वाफ श्वसनसंस्थेच्या लहान मोठ्या कुरबुरींसाठी अतिशय उपयुक्त ठरू शकते. पंधरा. सैंधव मीठ संधिवातावर, काही कीटक चावल्यावर जखम बरी करण्यासाठी देखील वापरलं जातं. सोळा. स्ट्रेस अर्थात ताणतणाव हल्ली फार सर्वसामान्य आजार झाला आहे. कारण अगदी क्षुल्लक असतं, मात्र त्यातून अनेकदा चिडचिड, अस्वस्थता, डिप्रेशन, भूक न लागणे असे आजार डोकं वर काढतात. अभ्यासकांच्या म्हणण्यानुसार सेंधा मिठाचं सेवन शरीर आणि मनाला स्वस्थता देते, शांत होण्यास मदत करते. सतरा. साध्या पाण्यात घालून या मिठाचं सेवन करता येतं. ते रोज खाल्लं तर अस्वस्थता आणि ताणतणाव कमी व्हायला मदत होऊ शकते. गरम पाण्यात हे मीठ टाकून अंघोळ केल्यासही ताण कमी होतो आणि ताजतवानं वाटतं. अठरा. वातावरणातील प्रदूषित घटक शोषून घेण्याची क्षमता या मिठात आहे. गाड्या, बसेसच्या धुराने होणारे वातावरणातले प्रदूषित घटक शोषून घेण्याची क्षमता या मिठात आहे. निसर्गाचा तोल सांभाळण्याचं कामही मीठ करतं. एकोणीस. या मिठाच्या सेवनानं चरबी कमी होते. या मिठातल्या खनिज तत्व इन्शुलिनला रिॲक्टिव्ह असल्यानं साखर खाण्याची किंवा गोड खाण्याची इच्छा कमी होते. हे मीठ वजन वाढीवर नियंत्रण ठेवायलाही मदत होते. वीस. रक्तदाब स्थिर ठेवणं, चयापचय क्रिया नियंत्रित करणं, वायुसरणावर नियंत्रण आणि भूक वाढ यासाठीही या मिठाचा उत्तम उपयोग होऊ शकतो.
किती मीठ खावे? वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या सल्ल्यानुसार आपण योग्य प्रमाणातच मीठ सेवन केले पाहिजे. त्यांनी सांगितलेले योग्य प्रमाण म्हणजे दिवसभरात दोन ग्रॅम मीठ सेवन करणे, कारण मानवी शरीराला दिवसभर फक्त पाचशे मी ग्रॅम सोडियमची गरज असते, जी यातून भागविली जाऊ शकते. एक चमचा हिमालय मिठामध्ये चारशे मिलीग्रॅम सोडियमचे घटक असतात. एका ऑस्ट्रेलियन कंपनीच्या संशोधनानुसार भारतीय ब्लुएचोने दिलेल्या प्रमाणापेक्षा एकशे एकोणीस टक्के अधिक मीठ सेवन करतात. असे आढळले आहे की भारतीय लोक दिवसभरात दहा पूर्णांक अठ्ठ्याण्णव शतांश ग्रॅम मिठाचे सेवन करतात, जे दिलेल्या योग्य प्रमाणाच्या पाचपट अधिक आहे. एक चमचा मीठ म्हणजे सहा ग्रॅम मिठाचे प्रमाण, ज्यामध्ये दोन हजार तीनशे मिलीग्रॅम सोडियम घटक असतात. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने दिवसभरात अर्धा चमचा मिठाचे सेवन करणे योग्य असू शकते, हे मात्र लक्षात ठेवा. वैद्य गजानन.